नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक आगळा वेगळा विषय घेऊन त्या विषयावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. तर तो विषय आहे आता शाकंभरी नवरात्र बसलेला आहे त्याविषयी आणि शाकंभरी नवरात्राविषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शाकंभरी नवरात्राची माहिती आणि विशेष करून शाकंभरी नवरात्राची उपासना, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मैत्रिणींनो. तर शाकंभरी जसे आपले नवरात्र असतात मैत्रिणींनो, जसे चैत्राचं नवरात्र असते तसे एका वर्षात 3 नवरात्री असतात. एक शाकंभरी नवरात्र असते ते आता असते हिवाळ्यामध्ये, आणि एक चैत्र महिन्याचं नवरात्र असते ते असते उन्हाळ्यामध्ये, म्हणजे रामनवमीला. तर रामनवमीला चैत्र महिन्यात एक ते वेगळं नवरात्र असते आणि प्रतिपदेला ते वेगळं नवरात्र असते मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे आपण सर्वजण काय करतो, शारदीय नवरात्रात सर्वजण पूजा करतो. तर त्यानंतर काही गुप्त नवरात्री असतात. तर जे लोक काही विद्या शिकतात देवीची किंवा त्या अत्यंत साधक आहेत, देवीचे भक्त आहेत, तर ते त्या गुप्त नवरात्रीची पूजा करत असतात मैत्रिणींनो. तर ह्या 3 नवरात्र आपल्याला केलंच पाहिजे. ज्याचं शारदीय नवरात्र मैत्रिणींनो केलेलं आहे तो या नवरात्राला तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण की तुमच्या नवरात्रात खंडना पडणार नाही, त्या वर्षात तुमची खंडना पडणार नाही. किंवा चैत्र नवरात्रीला पण तुमचं नवरात्र जर शारदीय गेलेलं असेल तर त्याही वेळेस तुम्ही त्याच प्रकारे घटाची स्थापना करून तुम्ही 7 दिवस त्याची उपासना करू शकता. अशा प्रकारे आपल्याला देवीची कुलदेवतेची सेवा करायची आहे. तर आता जे नवरात्र चालू झालेलं आहे मैत्रिणी, हे बऱ्याच जणांना माहीत पण नाही आहे. शाकंभरी नवरात्र म्हणजे काय, मी तुम्हाला शाकंभरी देवीची पूर्ण कथा सांगणार आहे मैत्रिणींनो. तर 7 जानेवारीला हे नवरात्र चालू झालेलं आहे. त्या दिवशी पडली होती दुर्गा अष्टमी. तर या नवरात्र प्रतिपदेपासून न चालू होता अष्टमीपासून चालू होते 7 दिवस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याच तिथीवर चालू झालेला आहे 7 जानेवारीला. तर 7 जानेवारीला हे नवरात्र म्हणजे सुरुवात झालेली आहे. त्या दिवशी होती दुर्गाष्टमी. हर महिन्याला दुर्गाष्टमी असते, प्रत्येक कोणाला याचा उपवास असतो किंवा कोणाला नसतो मैत्रिणींनो. तर बघा, मी तुम्हाला मला एकच सांगायचं आहे तुम्हाला आता की ह्या नवरात्राची पूजा कशी करायची. तर 7 दिवस आपल्याला दिवा लावून एका परडीमध्ये माती वगैरे टाकायची, त्याच्यावर आपल्याला जशी तुम्ही घटस्थापना करता त्याच प्रकारे तुम्हाला घटस्थापना दिवा वगैरे लावून याची पण सर्व तुम्ही साफसफाई करून तुम्हाला करायची आहे मैत्रिणींनो. त्यानंतर दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, या उपासाला एक म्हणजे ज्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला अनन्य साधारण महत्त्व आहे. त्या दिवशी मैत्रिणींनो तुम्ही एक फलाहाराचाच उपास ठेवायचा आहे किंवा या नवरात्रात 9 दिवस तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अन्न न ग्रहण करता पण तुम्ही उपवास करू शकता. शक्यतो ज्यांना शक्य नाही आहे ही गोष्ट त्यांनी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी एक दिवस नुसतं फलाहारावर, जशी आपण हरतालिका व्रत करतो त्याचप्रमाणे दूध दही आणि फळे यावरच तुम्हाला ही उपासना चालते. तर दुसऱ्या दिवशी तुमचा उपवास जो आहे तो सुटतो. आता तो उपास सुटतो. त्यानंतर तुम्ही यामध्ये तुम्ही कुमकुमार्जन करू शकता. त्यानंतर तुम्ही होम हवन पण करू शकता मैत्रिणींनो. जे तुमचा यथाशक्ती तुम्हाला जशी देवीची सोयीस्कर तुम्हाला म्हणजे सेवा करायची आहे तुमच्या कुलदेवतेची त्याप्रमाणे करू शकता. 3.5 शक्तिपीठापैकी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी वाजत गाजत निघणारी अर्धशक्तिपीठ जिचं आहे रेणुका माता, तिची पालखी निघत असते मैत्रिणींनो. तिची पालखी कधीही निघत नाही, फक्त वर्षातून एक वेळा या शाकंभरी पौर्णिमेला त्या देवीची पालखी निघते. तर अशा प्रकारे तुम्हाला झपेल असा आपण उपास करायचा. जे देवीचे उपासक आहेत ते सर्व मैत्रिणींनो या शाकंभरी पौर्णिमेची उपासना करतात. ज्यांना 9 दिवस शक्य झालेले नाही आहे ते या दिवशी उपासना करू शकता. फक्त अन्नग्रहण या दिवशी करता येणार नाही तुम्हाला. त्यानंतर आता शाकंभरी देवीचं तुम्हाला मी महत्त्व सांगते की शाकंभरी देवी कशी झाली. खूप वर्ष झाले की दुष्काळ पडला होता. दुष्काळ पडल्यामुळे महाराज लोकांनी जे साधू संत होते त्यांनी व्रत वैकल्य केलं आणि होम हवन केले आणि त्यांनी देवीला आराधना केली. त्या आराधनेमध्ये ही शाकंभरी देवी प्रगट झाली. ती प्रगट झाली तर आता पूर्ण इकडं सुकाट पडलेला आहे, पिण्यासाठी पाणी नाही आहे, उगण्यासाठी धान्य वगैरे काहीही नव्हतं. तर सर्व आपली प्रकृती अशी विखरलेली होती. तर त्यांनी पूजा आचरणा करून या देवीची प्रगट झाली. ही देवी त्यामधून प्रगट झाली. तर ती प्रगट झाल्यानंतर मैत्रिणींनो तिला असंख्य डोळे होते. शाकंभरी म्हणजे तिच्या शरीरावर न मोजण्या इतके डोळे तिला होते. तर तिने ती 9 दिवस पूर्ण पाहून घेतलं मैत्रिणींनो. 9 दिवस देवी सारखी रडली. म्हणजे तुम्ही विचार करा, अनन्य साधारण जे डोळे होते तिच्या शरीराला लागलेले, ती 9 दिवस सारखी रडल्यामुळे धर्तीवर पाझर फुटला मैत्रिणींनो, त्याचे झरे लागले आणि त्यामुळे आपल्याला हे धन धान्य, त्यानंतर फळे भाज्या हे सर्व मिळते. तर हे याच्या मागचं कारण आहे मैत्रिणींनो. त्या त्या पर्वावर झाली शाकंभरी पौर्णिमा. तर त्या निमित्ताने तिन्ही ऋषी आपले जे ऋषीमुनी आहेत म्हणून या दिवशी शाकंभरी म्हणजे पूर्ण 108 भाज्या, 151 भाज्या किंवा 108 फळं असा नैवेद्य देवी मातेला दाखवला जातो या शाकंभरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मैत्रिणींनो. पूर्ण फलाहार त्या दिवशी केला जातो. पूर्ण भाजी फळे जितकं आहे तर शाक पडतील. म्हणजे शाक पडणं म्हणजे या शाकंभरी देवीची एका प्रकारे फळांवर कृपा झालेली असते, त्यामुळे ती शाक पडते. म्हणून धनधान्य याचा अर्थ उदाहरणार्थ दुसरं रूप म्हणजे आपली अन्नपूर्णा माता. तर हिला शाकंभरी देवी असं नाव पडलेलं आहे की अनेक डोळे असल्यामुळे त्याची गिनतीच नाही आहे, त्या गिनतीमुळे तिला शाकंभरी देवी हे नाव पडलेलं आहे. म्हणून आपण शाकंभरी पौर्णिमा ज्या वेळेस जानेवारी महिन्यामध्ये नवीन भाजीपाला येतो मार्केटला, नवीन फळे येतात, त्यावेळेस त्या देवीला त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तो हाच महिना होता म्हणते की त्यावेळेस आपला जो सुखसुकाट पडलेला होता तो पूर्ण या शाकंभरी मातेने म्हणजे भरून काढला. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमेची प्रत्येक जो देवीचा उपासक आहे त्याने याची पूजा केलीच पाहिजे. त्यांना सांगायचं कामच नाही, ते करतातच. पण तुम्हाला एक माहिती म्हणून मी ही तुम्हाला छोटीशी माहिती जी मला मिळाली ती मी तुम्हाला सांगितली. त्यानंतर मैत्रिणींनो.
आता येत आहे दुसरा टॉपिक आहे तुम्हाला. आता अशी साधी सिंपल उपासना तुम्हाला जशी जमेल तशी करायची आणि संक्रांतीच्या दिवशी छान नैवेद्य बनवायचा आणि त्याही दिवशी तुम्हाला माहीत आहे मिक्स भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो, मुंगाच्या खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो शक्यतोवर, आणि तिळगुळ याला खूप महत्त्व आहे. तो या देवाचं म्हणजे अष्टमीच्या दिवस सोडून नवमीच्या दिवशी जो पूजा होते त्या दिवशी तिला हा नैवेद्य दाखवला जातो मैत्रिणींनो. तर तुम्हाला शक्य असल्यावर होम हवन करा, कुंकुमार्जन करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. अशा प्रकारे तुम्हाला शक्य असेल तशी सेवा शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवीची करा. त्यानंतर मैत्रिणींनो आता यावर्षी येणार आहे महाकुंभ मेळावा. तर महाकुंभ मेळावा कसा पडला? महाकुंभ मेळावा जो आहे हा 144 वर्षांनी येतो. 12 वर्षाचा एक कुंभ, असे 12 कुंभ म्हणजे 144 वर्ष तो महाकुंभ तयार होतो. एक अर्धकुंभ असतो, एक हा महाकुंभ आहे मैत्रिणींनो. तर आपण कुठलाही व्यक्ती 144 वर्ष जगत नाही. तर ज्याला शक्य असेल त्याने प्रयागराजला जाऊन या, तिथे आंघोळा करा, तिथे साधू मुनी नागासाधू सर्व साधू मुनी येणार आहेत. आणि 144 वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात हा महाकुंभ येत नाही. तर आपण खूप भाग्यवान आहे की आपल्या आयुष्यामध्ये हा महाकुंभ आलेला आहे. आणि तिथे जाऊन आता एवढी गर्दी होणार आहे की त्या म्हणजे कोट्यावधीनं लोक तिथे येणार आहे, साधू संत, त्यानंतर अनन्य आखाड्याचे महाराज लोक तिथे येणार आहे. तर शक्य असल्यास तुम्ही घरीच गंगा, तिथे गंगेचं स्वरूप झालेलं आहे त्रिवेणी संगम, जसा ओंकारेश्वरला होतो, आपल्या उज्जैनला जसा कुंभमेळावा भरतो, अशा 2-3 ठिकाणी मोजक्या मोजक्याच ठिकाणी मैत्रिणींनो कुंभमेळावा, जिथे अमृताचे थेंब पडले होते, ज्यावेळेस आपलं देवांचं हे झालं होतं समुद्र मंथन, ते अमृताचे थेंब या 3-4 ठिकाणीच पडले होते, त्याच ठिकाणी हा कुंभमेळावा होतो. म्हणून ह्या महाकुंभला खूप महत्त्व आहे. आणि जाणं शक्यच नसेल तर त्या महाकुंभच्या पर्वावर गंगेचं तीर्थ घेऊन आपण असं स्वतःच्या मनाला समजायचं आणि आपल्याचमध्ये शुद्ध आंघोळ करायची त्या दिवशी आणि त्या गंगेचं स्मरण करून आंघोळ करायची. तिथे जाणं शक्य नसेल तर आपण असं म्हणायचं मनामध्ये की जसं आपण प्रयागराजलाच गेलेलो आहे आणि आपलं तिथे स्नान चालू आहे मैत्रिणींनो. आता बऱ्याच जणांना शक्य नाही आहे, पण ही गोष्ट घरातल्या घरात करणे तुम्हाला शक्य आहे. तर अशी ही दोन यावर्षी म्हणजे खूप छान योग आलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला माझी खरेदी दाखवते मैत्रिणींनो. मी फ्लिपकार्टवरून काय घेतलं होतं आणि ते कशा प्रकारे आलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी या व्हिडिओमध्ये माहिती सांगते. तर चला मग दाखवते मी तुम्हाला मी काय बोलवलं होतं, ते कसं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असलं तर त्यानंतर तुम्ही ते विचार करून घ्या, म्हणून मी तुम्हाला हे दाखवत आहे. चला मग आता मी तुम्हाला दाखवते की काय खरेदी केली मी फ्लिपकार्टवरून. बघा मैत्रिणींनो, मी फ्लिपकार्टवरून झाडांचे स्टँड बोलवले होते.
506 रुपयामध्ये ते 4 स्टँड होते मैत्रिणींनो. तर फोटोमध्ये दिसण्यासाठी ते इतके सुंदर वाटले मला की तुम्हाला सांगू शकत नाही मी. ते आले चांगलेच, त्याबद्दल काही हे नाही आहे की ते खराब आले म्हणून, आले छानच. फक्त त्याचं एकच आहे मैत्रिणींनो की ते त्याची लहान साईज आली, जेवढी जी आपल्याला दिसली तेवढी साईज नाही, तर त्याची थोडी छोटी साईज आलेली आहे. तर तुम्ही पण हे तुमच्या घरी झाडांसाठी बोलवू शकता. तर बघा तुम्ही, याची क्वालिटी पण एकदम छान आहे, काही खराब नाही आहे. मी तुम्हाला दाखवते. तर हे मी माझ्या झाडांसाठी, कारण की आता माझ्या घराचं थोडं थोडं समोरचं काम झालं, त्यामुळे माझी झाडं पूर्ण गेले आणि जे झाडं आहे ते चांगलं व्यवस्थित राहण्यासाठी मी बघू शकता तुम्ही असे, म्हणजे खाली स्टाईल पण खराब होत नाही आणि यावर झाडं पण राहतात. फक्त याचं एकच आहे मैत्रिणींनो, मी जे बोलवलेलं आहे त्याची जी क्वालिटी आहे ती एकदम चांगली आहे, फक्त त्याची जी साईज आहे लांबीची ती छोटी आलेली आहे. जेवढी म्हणजे रिअलमध्ये आपल्याला त्याचे रिव्ह्यू पाहिले होते मी, त्यानंतरच याचं बोलवलं, पण क्वालिटी काही खराब नाही आहे. तुम्ही छोटे छोटे झाडं पण ठेवू शकता आणि नॉर्मल वेट सांभाळू शकते हे, म्हणजे एवढं हे नाही आहे. याच्याचमध्ये 500ची 2 जोडी आहे, तर त्याची क्वालिटी याहीपेक्षा सुंदर आहे. म्हणजे जसं जसं तुम्ही हेवी हेवी घेत जाल तसं तसं त्याच्या क्वालिटीत पण फरक पडतो. तर हे मला असं वाटलं होतं की 500चे 4 आहेत तर परवडेल आणि छान निघतील, तर त्यामुळे हे फक्त याचं एकच आहे की छोटी साईज आली. तर मी तुम्हाला आता हे लावून दाखवते की कसे वाटतात तुम्हाला, तुम्ही पण सांगा. बघा मैत्रिणींनो, याच्यावर एवढं वजन बॅलन्स होऊ शकते मैत्रिणींनो. तर माझ्या ह्या 4 कुंड्या, एका स्टँडवर 2 कुंड्या, एका स्टँडवर 2 कुंड्या, त्यांनी दाखवलेलं आहे की 3 कुंड्या, पण त्याच्याऐवजी मोठ्या कुंड्या जर घेतल्या आपण तर 2च बसतात मैत्रिणींनो. दोन दोन झाडं, म्हणजे 2 झाडं या स्टँडवर आणि 2 झाडं या स्टँडवर, पण आपली स्टाईल खराब होत नाही, त्यासाठी एकदम बेटर आहे हे. आणि अशी क्वालिटी खराब नाही आहे त्याची, छान आहे. तर माझी अशी खरेदी दाखवलेली आहे मी तुम्हाला, बघू शकता तुम्ही झाडं कसे वाटत आहे. बघा, म्हणजे त्याच्यावर जे वजन आहे ते पण त्यांनी बॅलन्स केलेलं आहे आणि चांगलं वाटत आहे. तर तेवढ्यामुळे आपलं जे व्हाईट कलरची स्टाईल ज्यांच्याकडे आहे तर ते झाडांसाठी एकदम उपयुक्त गोष्ट वाटली मला ही. बघा, मी एक छोटीशी खरेदी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण ते फ्लिपकार्टवरून बोलवू शकता. आणि असं छोटंसं गार्डनसाठी ज्यांच्या बाल्कनीमध्ये गार्डन आहे त्यांना आता तर खूप उपयुक्त आहे, कारण की तेथे तुम्ही जे आहे ते छोटे छोटे कुंड्या ठेवत असता बाल्कनीत ज्यांच्याकडे आहे ते, तर त्यांच्यासाठी ते एकदम उपयुक्त आहे. फक्त मोठ्याच कुंड्या त्याच्यावर 2 बसतात 3च्या ऐवजी, आणि क्वालिटी छान आहे, काही खराब अशी क्वालिटी नाही आहे त्याची, तुम्ही पण घेऊ शकता. आणि मी जे खरेदी केली ते सांगितली. आणि देवीची उपासना जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्की करा, कारण की शाकंभरी पौर्णिमा सोमवारीच पडणार आहे, तर त्यामुळे तुम्ही याची उपासना करू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.